नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरीच दही बनवून अगदी मलाईदार लस्सी बनवली आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. दूध छान तपून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आणि हे दूध आपल्याला छान तपून घ्यायचं आहे. दोन तीन उकळी इथे आपल्याला काढायचं आहे. दूध छान तपलं आहे, बघू शकता. त्यानंतर मी चमच्याने इथे मिक्स करून घेते आणि एक ते दोन मिनिट आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे. त्या दोन तीन उकळी आपल्याला या दुधाला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे दूध कोमट होईपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचं आहे बाजूला. त्यानंतर दूध आपल्याला इथे कोमट हवं आहे, अगदी थंड आपल्याला हे दूध नाही पाहिजे. थंड दुधामुळे दही जे आपण बनवतो ते छान बनत नाही, त्यामुळे आपल्याला इथे कोमट दूध पाहिजे. छान हे दूध कोमट आहे. एका पातेल्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. मी छान कटोरा घेतला, लांबसर भांडं घ्यायचं आहे, कारण की छान मलाई आपले या दुधाची निघते, त्यामुळे या पद्धतीने पसरट भांडं आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर घट्टसर दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मी ज्या पद्धतीने दाखवत आहे ना त्याच पद्धतीने इथे हे आपल्याला हे दही टाकून घ्यायचं आहे. चारही साईडला मी इथे टाकलं आहे. त्यानंतर मधोमध एक दही दही टाकून घ्यायचं आहे. छान आपलं जे विरजण लावतो ते दही पण आपलं घट्ट असलं पाहिजे आणि आंबट असता कामा नये, एवढी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सात ते आठ तास आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. सात ते आठ तासानंतर छान आपलं दही लागलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर वरची आपल्याला इथे मलाई काढून घ्यायची आहे. ही छान मलाई आपली तयार झालेली आहे. घरी आपण जेव्हा दही बनवतो ना त्यावर छान अशी साय येते, ते म्हणजे आपली दह्याची मलाई आहे. हे सर्व मी काढून घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपण बाकीचे जिन्नस टाकणार आहोत. इथे मी थ्री फोर्थ कप साखर घेतली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त अधिक करू शकता, तुमच्या आवडीनुसार गोळाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे थ्री फोर्थ कप साखर घेतली आहे. त्यानंतर हे छान रवीच्या सहाय्याने मिसळून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. छान आपलं पातळ आपल्याला हे दही बनवून घ्यायचं आहे. हे दही तुम्हाला मिक्सरच्या पॉटमध्ये पण छान मिक्स करता येते, पण रवीने ज्या पद्धतीने आपण मिक्स करतो ना तर छान आपली मलाई घट्टसर आणि अगदी चविष्ट होते. त्यामुळे शक्यतो रवीनेच हे दही घुसळा. बघू शकता या पद्धतीने मी रवी लावून घेत आहे. अगदी सहज आपलं मलाईदार लस्सी तयार होते. बघू शकता या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्यानंतर साखर छान विरघळली पण आहे यामध्ये आणि आपलं लस्सी तयार झाले. आपण आता सर्व करणार आहोत. बघू शकता या पद्धतीने हे करायचं आहे. अगदी घरच्या घरी जर तुम्हाला काही गोड खावंसं वाटलं किंवा कधी पाहुणे वगैरे आले तर घरच्या घरी हे तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, आता उन्हाळा चालू आहे तर लस्सी पिणं आपल्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे, त्यामुळे नक्की आहारात दह्याचा वापर करा. या पद्धतीने तुम्ही जर लस्सी करून फ्रीजमध्ये ठेवली तर तीन चार दिवस आरामात हे राहते. छान आपलं दही लागलेलं आहे, छान लस्सी तयार झाली आहे. एका ग्ला-, ग्लासमध्ये मी सर्व करून घेत आहे.
वरून थोडीशी मलाई टाकून घ्यायची आहे, जी आपण आधी काढली आहे. त्यानंतर छान काजू किंवा पिस्त्याचे इथे तुम्ही सब ड्रायफ्रूटने हे लस्सी सजवू शकता किंवा तुम्ही आधी लस्सीमध्ये काजू बदामचे पण तुकडे टाकू शकता. छान आपली मलाईदार लस्सी घरच्या घरी तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आवडल्यास एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बाय.